बघा मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण वेग, वेळ, अंतर या टॉपिकवरील काही महत्त्वाचे उदाहरण बघणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यावरती प्रश्न हमखास परीक्षेला विचारले जातात, म्हणूनच आपण काही सिलेक्टेड पॉईंट आणि क्वेश्चन्स आजच्या या सेशनमध्ये पाहणार आहोत. तर बघा काय आहे, तर सुरुवातीला आपण या ठिकाणी एक पॉईंट बघूया, म्हणजे त्यावरतून सूत्र तयार होतो. ठीक आहे, आणि सूत्र महत्त्वाचे आहे मित्रांनो. ठीक आहे, या टॉपिकवरती काही काही असे क्वेश्चन आहे जे की सूत्रावरून आपल्याला सॉल्व करता येतात. ठीक आहे, तर आता बघा कशा टाईपचा प्रश्न विचारले जातात. तर बघा यामध्ये काय दिलेलं आहे, जेव्हा दोन गाडी एकमेकांच्या विरुद्ध दिशेने एकाच वेळी जात असतील तर त्या दोन गाड्या एकमेकींना भेटण्यासाठी लागणारा वेळ काढण्यासाठीचा सूत्र. म्हणजे यामध्ये काय लक्षात ठेवायचं आपल्याला, एकमेकींच्या विरुद्ध दिशेने म्हणजे काय, तर दोन गाड्या जर एकमेकीच्या विरुद्ध दिशेने म्हणजे काय, सपोज ही ए नंबरची गाडी आहे, ही या दिशेने चालली. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता सपोज ही बी नंबरची गाडी आहे, ही त्या गाडीच्या विरुद्ध दिशेने येत आहे, बरोबर की नाही. ए नावाची गाडी या दिशेने जात आहे आणि बी नावाची गाडी त्याच्या विरुद्ध दिशेने येत आहे. तर मग काय करायचं, तर मित्रांनो आपल्याला काय विचारला जातो, तर वेळ काढायचं आहे की नाही. मग आता वेळ कशा पद्धतीने काढणार, तर त्याचं सूत्र आहे. ठीक आहे, सूत्र पण महत्त्वाचे आहे आणि ते सहज लक्षात राहू शकतात. मग वेळ जर काढायचं असेल तर बघा या ठिकाणी मी लिहिलं वेळ बरोबर, तर मग काय घ्यावं लागेल, अंतर घ्यावं लागेल की नाही, म्हणजे काय, तर एकूण अंतर आहे की नाही. मग एकूण अंतर घेतलं की त्याच्या छेदामध्ये घ्यायचं मित्रांनो या ठिकाणी वेगांची बेरीज. काय घ्यायचं, तर वेगांची बेरीज घ्यायची. ठीक आहे, वेगांची बेरीज घ्यायची. प्रश्नामध्ये दिलेला असतो, एकतर वेळ दिलेला असेल, सोबत अंतर दिलेलं असेल तर वेग काढायचं, वेग दिलेला असेल अंतर दिलेलं असेल तर वेळ काढता येतो आपल्याला. ओके, इथपर्यंत सर्वांचे डाऊट क्लिअर असेलच. ठीक आहे, तर आता यावरतीच आपण काही महत्त्वाचे क्वेश्चन बघूयात. बघा कशा टाईपचा प्रश्न विचारले जातात. तर बघा, ठीक आहे, बघा क्वेश्चन कशा टाईपचे विचारले जातात. क्वेश्चन क्रमांक 1चा बघा, अमरावती ते नागपूर अंतर 650 किलोमीटर आहे. अमरावतीहून 7 वाजता नागपूरकडे एक मालगाडी ताशी 60 किलोमीटर प्रति तास वेगाने निघाली. त्यावेळी नागपूरहून दुसरी गाडी अमरावतीकडे 70 किलोमीटर वेगाने निघाली तर त्या दोन गाड्या किती वेळाने भेटेल, म्हणजे त्या दोन गाडी किती वेळाने भेटतील. मग अशा टाईपचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन लेंदी दिसत असेल परंतु अतिशय सोपा आहे. तर बघा यामध्ये सुरुवातीला आपलं कशावरती लक्ष गेलं पाहिजे, तर गाडी एकमेकींच्या विरुद्ध दिशेने येत आहे की एकाच दिशेने जात आहेत. तर मग बघा या ठिकाणी सुरुवातीला अमरावती ते नागपूर आहे की नाही, मग या ठिकाणी मी लिहिलं अमरावती. ठीक आहे, आता अमरावतीहून ही गाडी जात आहे या दिशेने. त्यानंतर बघा अमरावतीहून किती वाजता निघाली, 7 वाजता निघाली. ठीक आहे, त्यानंतर बघा नागपूरकडे, अमरावतीहून कुठे, नागपूरकडे निघाली. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा किती, 60 किलोमीटर प्रति वेगाने निघाली. ठीक आहे, 60 किलोमीटर प्रति वेगाने निघाली ही नागपूरकडे गाडी. ठीक आहे, त्यानंतर बघा नागपूरहून दुसरी मालगाडी अमरावतीकडे. आता बघा नागपूरहून कुठून, आता दिशा कशी झाली, अशी झाली की नाही, नागपूरहून अमरावतीकडे गाडी किती किलोमीटर वेगाने जात आहे, 70 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येत आहे. तर त्या दोन गाड्या किती वेळाने भेटतील, अमरावतीहून नागपूरला, नागपूरहून अमरावतीकडे, म्हणजे दिशा कशी झाली, विरुद्ध झाली की नाही, विरुद्ध दिशा झाली म्हणजेच आपण यापूर्वीचा जो सूत्र काढला होता तो सूत्र या ठिकाणी लागेल. ठीक आहे, तर मग काढायचं काय, वेळ काढायचा आहे ना, मग वेळ काढायचं म्हटल्यावर या ठिकाणी आपल्याला वेळ यावं लागेल. वेळ बरोबर काय म्हटलं तर अंतर भागिले वेग, असंच बघितलं की नाही, म्हणजे वेगाची बेरीज आहे की नाही, वेगाची बेरीज क्लिअर आहे ना, वेगाची काय करायची बेरीज. मग आता अंतर किती आहे तर क्वेश्चनमध्ये बघा अंतर किती आहे, 650 आहे. मग या ठिकाणी मला 650 लिहावं लागेल. ठीक आहे, छेदामध्ये आता वेगांची बेरीज म्हणजे पहिल्या गाडीचा वेग आहे 60 किलोमीटर प्रति तास, त्यानंतर दुसऱ्या गाडीचा वेग आहे 70 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण 650 जशाला तसे लिहिणार, छेदामध्ये 60 आणि 70 जर केलं तर यांची बेरीज किती येईल, 130 येईल. ठीक आहे, आता करायचं भागाकाराची प्रोसिजर. हा शून्य हा शून्य कॅन्सल, 13 आणि 65ला भाग जाईल, 13 1 13, 13 पंचे 65, किती आलं 5. मग किती तासानंतर भेटेल तर 5 तासानंतर त्या गाडी एकमेकींना भेटेल. किती? 5 तासानंतर एकमेकींना भेटतील. आला आपला प्रश्नाचा आन्सर. आहे की नाही सोपं? ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स आणि पूर्ण मेथड वाईज आणि सोबतच कन्सेप्ट क्लिअर करून जर शिकायचे असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करावं लागेल. म्हणजेच काय, तर येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, चला पुढचा एक्झाम्पल बघूया. ठीक आहे, बघा या एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे. सांगली आणि साताराहून सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी परस्पर विरुद्ध दिशेने गाड्या सुटल्या. सांगलीहून निघालेल्या गाडीचा वेग 80 किलोमीटर प्रति तास व साताराहून निघालेल्या गाडीचा वेग 70 किलोमीटर प्रति तास आहे. तर त्या गाड्या किती वाजता भेटतील आणि त्या गावातील अंतर आहे 450 किलोमीटर. आता बघा या क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, परस्पर विरुद्ध दिशेने. परस्पर विरुद्ध दिशेने म्हटलं की आपण काय करतो, तर वेगांची बेरीज करतो. इथपर्यंत क्लिअर आहे. मग आता काय दिले विचारले, किती वाजता भेटतील, वेळ विचारलं की नाही. ठीक आहे, मग या ठिकाणी मला वेळ लिहावं लागेल. वेळ बरोबर अंतर भागिले वेगांची बेरीज आहे की नाही, वेगांची बेरीज. इथपर्यंत क्लिअर आहे. ठीक आहे, मग अंतर किती दिलेलं आहे क्वेश्चनमध्ये बघायचं, किती आहे 450 किलोमीटर. या ठिकाणी 450 लिहून घेतलं, छेदामध्ये वेगांची बेरीज. बघा क्वेश्चन दिलेला, पहिला वेग 80 किलोमीटर, त्यानंतर दुसरा वेग आहे 70 किलोमीटर. आता काय करायचं मग या ठिकाणी 450 जशाला तसे 80 आणि 70 यांची बेरीज केली तर किती येईल, 150. ठीक आहे, आता करायचं भागाकाराची क्रिया. बघा हा शून्य हा शून्य कॅन्सल, 45ला 15ने भाग दिले तर किती येईल, 15 एका 15, 15 त्रिक 45, म्हणजे 3 तासानंतर भेटतील. आहे की नाही, किती तासानंतर भेटतील, 3 तासानंतर भेटतील. ओके, मग आपल्याला किती तासानंतर भेटतील असं विचारलं का? नाही, किती वाजता भेटतील, किती वाजता भेटतील. मग या ठिकाणी वेळ दिलेला आहे, किती वेळ दिलेला आहे ना, किती दिलेला आहे, तर 11 वाजून 20 मिनिटे दिलेलं आहे. मग त्यामध्ये हे 3 काय करावं लागेल, प्लस करावं लागेल. मग या ठिकाणी अधिक 3 0 0. ओके, आता यांची करू बेरीज. 0 0, 2 अधिक 0 2, या ठिकाणी पॉईंट दिली, 1 आणि 3 केलं तर 4 येईल आणि हा 1ला 1 जशाला तसं. 14 वाजून 20 मिनिटे. आता याला जर आपण 12 तासाच्या घटाळीमध्ये कन्वर्ट केलं, 12 तासाच्या घटाळीमध्ये कन्वर्ट केलं तर 12च्या नंतर 1 आणि 2 म्हणजे किती वाजेल, 2 0 0. किती वाजता, तर 2 वाजता भेटतील. ठीक आहे, आलं आपल्या प्रश्नाचा आन्सर किती आलं, तर 2 वाजता. 2 वाजून 20 मिनिटे आहे की नाही, किती, 2 वाजून 20 मिनिटे आहे ना. वरचे 20 मिनिटे आपल्याला या ठिकाणी लिहावं लागेल जशाला तसे. ठीक आहे, तर किती वाजता, 2 वाजून 20 मिनिटांनी भेटतील. क्लिअर आहे? ठीक आहे, पुढचा क्वेश्चन बघायचा मग. बघा आता या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, गोवा ते मुंबई हे अंतर 360 किलोमीटर आहे. गोव्यावरून 10 वाजता मुंबईकडे एक प्रवासी बस ताशी 80 किलोमीटर वेगाने निघाली. त्यावेळी मुंबईवरून दुसरी बस गोव्याकडे 70 किलोमीटर प्रति तास वेगाने निघाली, तर त्या दोन गाड्या किती वाजता भेटतील? वेळ विचारलं की नाही, यापूर्वीच्या क्वेश्चनसारखाच आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला बघायचं की दिशा एकमेकीच्या विरुद्ध दिशेने आहे का ते. मुंबईहून निघाली कुठे, तर गोव्याकडे, नंतर गोव्याहून आहे ना, गोव्यावरून मुंबईकडे, मुंबईहून गोव्याकडे, म्हणजे परस्पर दिशा आहे विरुद्ध. मग सुरुवातीला वेळ काढावा लागेल. वेळ बरोबर काय आहे, तर अंतर भागिले वेगांची बेरीज. काय आहे, वेगांची बेरीज. ठीक आहे, आता वेगांची बेरीज म्हटलं तर सुरुवातीला आपल्याला क्वेश्चनमध्ये बघा अंतर किती दिलेलं आहे, 360 किलोमीटर, 360 लिहिलं. ठीक आहे, आता छेदामध्ये वेगाची बेरीज म्हणजे पहिला वेग किती आहे, 80 किलोमीटर प्रति तास, त्यानंतर दुसरा वेग आहे 70 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, ठीक आहे. आता बघा काय करायचं आहे, 360 जशाला तसे लिहायचं आहे, छेदामध्ये 80 आणि 70 यांची बेरीज केली तर किती येईल, 150 येईल ना, 150च येईल. ओके, हा शून्य हा शून्य कॅन्सल केलं. आता करायचं बघा भागाकाराची प्रोसिजर. 36ला 15ने जर भाग दिलं तर किती येते मित्रांनो, 2.4 तास.
किती आलं? 2.4 तास. आता 2.4 तास आलं तर याला सुरुवातीला आपल्याला तास आणि मिनिटामध्ये कन्वर्ट करावं लागेल, आहे की नाही? मग या ठिकाणी मी लिहून घेतो 2.4 तास. ओके, आता काय करायचं बघा, हा 2 पॉईंटच्या आधी जो आकडा असतो ना तो डायरेक्ट काय असतो? तास असतो. ठीक आहे, म्हणजेच काय असेल तर 2 तास. आता 0.4ला काय करायचं? गुणिले 60 करायचे. किती करायचं? गुणिले 60. मग या ठिकाणी किती येईल? 6 गुणिले 4 करा, साइन चुक 24 आणि हा 0 जशाला तसे किती आलं? 240 आलं. मग काय करायचं? हे 2 तास मी या ठिकाणी जशाला तसंच लिहिलं. मग हे सुरुवातीचे आकडे घ्यायचे, 2 आकडे किती येईल? 24, म्हणजे किती? 24 मिनिटे. क्लिअर आहे? अशाच प्रकारे करायचं. किती आलं? 2.5 आलं, 2.6. पॉईंटच्या नंतर कितीही आकडा आला की त्याला 60 मिनिटांनी गुणायचं, म्हणजे आपल्याला या ठिकाणी मिनिटे मिळेल. म्हणजे किती आलं? 2 तास 24 मिनिटे. आता किती वाजता भेटतील म्हटलं म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे? भेट काढायची आणि त्या काढायची. मग या ठिकाणी भेट लिहून घेऊ, बरोबर. क्वेश्चनमध्ये बघा वेळ किती दिलेला आहे? 10 वाजता, 10 लिहून घेतले. त्यानंतर आपण काढलेला वेळ हे काय करावं लागेल? प्लस करावं लागेल ना. मग या ठिकाणी 2:24. आता करायचं बेरीज या ठिकाणी. ठीक आहे, काय करायची बेरीज? मग बघा 4ला 4, 2ला 2 लिहिलं. ठीक आहे, या ठिकाणी 2, 0 अधिक 2 2च येईल ना, 1 1, म्हणजे 12 वाजून 24 मिनिटांनी काय होईल? त्यांची भेट होईल. क्लिअर आहे? किती? 12 वाजून 24 मिनिटांनी त्यांची भेट होतील. ठीक आहे, इथपर्यंत सर्वांना समजले. चला आता पुढे जाऊया. ठीक आहे, आता दुसरी मेथड बघायचं आपल्याला. दुसरी मेथड म्हणजेच काय, तर दुसरा टाईप. ठीक आहे, आता बघा काय टाईप आहे ते. जेव्हा दोन गाड्या एकाच दिशेने, यापूर्वीचा टाईप काय होता तर एकमेकीच्या विरुद्ध दिशेने, आता बघा एकाच दिशेने म्हटलं आणि एकाच वेळी त्या गाड्या सुटत असतील तर त्या दोन गाड्या एकमेकींपासून किती दूर असतील हे काढण्याचं सूत्र सोपं आहे बघा. तर काय काढायचं, किती दूर असतील म्हणजे वेळच काढायचा आहे ना. या ठिकाणी वेळ लिहिलं, बरोबर. मग काय असेल, अंतर जशाला तसं अंतर सेमच राहील. ठीक आहे, तर आता काय करायचं, एकाच दिशेने म्हटलं तर या ठिकाणी करायची वेगांची वजाबाकी. काय करायचं? वेगांची वजाबाकी. ठीक आहे, म्हणजे काय, आता सपोज ए पॉईंटवरून एक गाडी निघाली, ठीक आहे, त्यानंतर त्याच दिशेने म्हणजेच बी पॉईंट पण त्याच दिशेने जाईल, बरोबर की नाही? आणि एकाच वेळी दोघांचा टाईम काय असेल? सेमच असेल, एकाच दिशेने सुटतील. तर त्या दोन गाड्या एकमेकांपासून किती दूर असेल? म्हणजे पहिली गाडी 60 किलोमीटर प्रति तास वेगाने जात असेल आणि दुसरी गाडी 50 किलोमीटर वेगाने जात असेल, तर ऑब्वियसली ही गाडी समोरच असणार की नाही, ही गाडी पुढेच असणार, त्यानंतर ही त्याच्या मागे गाडी असेल. तर किती वेळेनंतर, बरोबर की नाही, किती वेळेनंतर आता ह्या दोन गाड्या एकमेकांपासून दूर असतील, तर काय करायचं, तर हा फॉर्म्युला यूज करायचा. अशा टाईपचा प्रश्न जर परीक्षेला आला तर आता बघा आपण जाऊया क्वेश्चनवरती, म्हणजे तुमचे डाऊट क्लिअर होतील. बघा क्वेश्चन काय दिलेला आहे, एकाच ठिकाणावरून निघणाऱ्या दोन गाड्या ताशी अनुक्रमे 80 किलोमीटर प्रति तास व 50 किलोमीटर प्रति तास वेगाने जातात. त्या गाड्या जर एकाच दिशेने जात असतील तर एकमेकींपासून 90 किलोमीटर दूर जाण्यासाठी त्यांना किती वेळ लागेल? म्हणजे एकमेकांपासून दूर किती, तर 90 किलोमीटर, म्हणजे 90 किलोमीटर गॅप होण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न केलेला आहे. ओके, सोपा क्वेश्चन आहे. बघा कशा प्रकारे सॉल्व करायचं. वेळ विचारलं, या ठिकाणी लिहिणार आपण वेळ बरोबर. सुरुवातीला काय पाहिजे, तर अंतर भागिले वेगांची काय करायचं, या ठिकाणी एकच दिशा असेल तर वेगांची करायची वजाबाकी आहे की नाही, वेगांची काय करायची वजाबाकी. ओके, मग अंतर किती दिलेलं आहे बघा प्रश्नामध्ये, 90 किलोमीटर दिलेलं आहे. या ठिकाणी मी लिहिणार 90. आता पहिला वेग किती दिलेला आहे बघा, 80 किलोमीटर, 80 लिहून घेतलं. वजाबाकी करायचं आहे, वजा साईन दिलं, त्याच्यानंतर 50 आहे, 50 लिहिलं. क्लिअर आहे. आता या ठिकाणी काय करावं लागेल, 90 जशाला तसे छेदामध्ये 80मधून जर 50 वजा केले तर किती राहतील, 80मधून जर 50 वजा केले किती राहतील, तर 40, नाही 30च राहणार ना, किती 30 राहतील. ओके, म्हणजे किती आलं, 90 छेदामध्ये 30. क्लिअर आहे. ठीक आहे, आता काय करायचं मग या ठिकाणी भागाकाराची प्रोसिजर, 30 एका 30, 30 त्रिका 90, किती आलं 3 तास. ओके, म्हणजे 90 किलोमीटर. आता ही ए नंबरची गाडी आहे, या दिशेने गेली, हे बी नंबरची गाडी आहे, एकच दिशा आहे ना, याचा वेग आहे 80 किलोमीटर आणि याचा आहे 50 किलोमीटर. ओके, आता ही गाडी कुठपर्यंत जाईल, इथपर्यंत जाईल सपोज, अंदाज आपण, ठीक आहे. आणि ही गाडी कुठपर्यंत, तर इथपर्यंत जाईल. म्हणजे बघा या ठिकाणी या ठिकाणचा जो गॅप आहे तर किती 90 किलोमीटरचा असेल, आहे की नाही, 90 किलोमीटरचा असेल म्हणजे किती 3 तास वेळ लागेल. हा 90 किलोमीटरचा गॅप पडण्यासाठी किती तास लागेल, 3 तास वेळ लागेल. असं आपल्याला या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. क्लिअर आहे सर्वांचं? ठीक आहे, चला पुढचा एक्झाम्पल बघूया. बघा काय दिलेलं आहे, दोन व्यक्ती अनुक्रमे 18 किलोमीटर प्रति तास व 12 किलोमीटर प्रति तास वेगाने एकाच दिशेने जातात, तर किती तासानंतर एकमेकांपासून 42 किलोमीटर अंतर दूर असतील? ओके, ठीक आहे. सेम क्वेश्चन आहे. या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला वेळ काढायचा आहे, वेळ लिहून घ्यायचा, त्यानंतर अंतर छेदामध्ये काय आहे तर वेगाची वजाबाकी, वेगांची वजाबाकी. ठीक आहे, ओके. आता काय करायचं मग, अंतर दिलेलं आहे किती 42, तर 42 या ठिकाणी लिहून घेतलं. वेगांची वजाबाकी म्हणजे काय, पहिला वेग लिहून घ्यायचा 18, वजाबाकी तर वजा साईन, नंतरचा वेग आहे 12, 12 लिहून घेतले. आता काय करायचं मग, 42 जशाला तसे छेदामध्ये 18मधून किती 12 वजा केले तर किती येईल, 18 वजा 12 केले तर 6 येईल, येईल की नाही. आता 6ने 42ला भाग देऊ, 6 1 6, साईन 7 42 म्हणजे किती 7 तास. किती वेळ लागेल, 7 तास इतका वेळ लागेल. आहे की नाही सोपं? मित्रांनो फॉर्म्युला लिहिण्याची गरज नाही, मी या ठिकाणी का लिहित आहे कारण तुम्हाला या ठिकाणी समजावं म्हणून. ठीक आहे, फॉर्म्युला लिहिलं नाही, मेथड जरी लक्षात ठेवलं किंवा फॉर्म्युला जर माइंडमध्ये ठेवलं आणि त्यावरतून जर किंमत तुम्ही ठेवली आणि सॉल्व केलं तर तुम्हाला आन्सर मिळून जाईल. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघायचा मग. बघा आता नंतरचा क्वेश्चन काय दिलेला आहे, एक व्यक्ती ताशी 64 किलोमीटर वेगाने 160 किलोमीटर अंतर कापतो, तर 80 किलोमीटर वेगाने पुढील 160 किलोमीटर अंतर कापतो. एकूण 320 किलोमीटर अंतर कापण्यास लागणारा सरासरी वेग किती? काय काढायचं आहे, सरासरी वेग काढायचा आहे की नाही. मग सुरुवातीला वेळ काढावा लागेल, अंतर वेग, त्याच्यानंतर अंतर वेग दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी दोन्ही अंतर वेग काढावे लागेल, म्हणजे आपल्याला या ठिकाणी वेळ निघेल. ठीक आहे, वेळ निघेल की नाही आपला? ठीक आहे, मग काय आहे तर वेळ बरोबर अंतर भागिले वेग. ओके, मग आता मी या ठिकाणी व्हॅल्यू पुट करतो. सुरुवातीचा वेग आहे, अंतर आहे 160 किलोमीटर, छेदामध्ये किती आहे वेग 64 आहे, 64 लिहून घेतलं. ठीक आहे, आता या ठिकाणी करायचं आपल्याला भागाकाराची प्रोसिजर. ठीक आहे, 8 8 64, 8 2 16, किती आलं 20, छेदामध्ये 8 आलं. पुन्हा जर भागाकार केला मित्रांनो तर किती येतो या ठिकाणी, तर 2.5 तास, 2.5 तास इतका वेळ आला. ठीक आहे, हा पहिला आला. ठीक आहे, त्याच्यानंतर 160 किलोमीटर पुन्हा दिलेला आहे ना, पुन्हा वेळ काढायला लागेल आपल्याला. नंतर सेकंड पोर्शनचा 160च किलोमीटर आहे. आता बघा यामध्ये वेग बदलला आहे, किती आहे? 80 आहे, आहे की नाही? मग किती येईल? हा शून्य हा शून्य कॅन्सल, 16 भागिले 8 म्हणजे किती येईल? 8 1 8, 8 2 16. किती तास आलं? 2 तास आलं. ठीक आहे, आता बघा वेळ किती आहे, हा पहिला वेळ आणि हा दुसरा वेळ. विचारलं सरासरी, मग सरासरी कशा पद्धतीने काढतो आपण? सरासरी कशा पद्धतीने काढतो? तर एकूण ठीक आहे, या ठिकाणी सरासरी लिहून घेऊ. कशा पद्धतीने काढतो? तर एकूण अंतर भागिले एकूण वेळ आहे की नाही. मग एकूण अंतर किती आहे? बघा एकूण अंतर किती आहे? 320 किलोमीटर. 320 किलोमीटर छेदामध्ये एकूण वेळ म्हणजे या वेळांची आपल्याला या ठिकाणी बेरीज करावी लागेल. या वेळांची काय करावं लागेल? बेरीज. 2 आणि 2 4 तास आणि हे 0.5 किती आलं? 4.5 तास आलं की नाही. मग या ठिकाणी काय करावं लागेल? 4.5 तास, 5 तासांनी भाग द्यावा लागेल. आता भागाकार कशा पद्धतीने करायचं बघा. या ठिकाणी मी काय करेल, हा पॉईंट कॅन्सल करेल तर वरती एक शून्य वाढेल, वाढणार की नाही? ठीक आहे, मग किती आलं? तर 3200 भागिले 45. आता जर भागाकार केला या ठिकाणी जर भागाकार केलं तर आन्सर किती येईल मित्रांनो? तर 71.11 किलोमीटर सरासरी वेग मिळालं. काय मिळालं? सरासरी वेग 71.11 किलोमीटर. तर अशा पद्धतीने आपल्याला करेक्ट आन्सर काढता येतो. समजले? हे महत्त्वाचे क्वेश्चन होते जे की आज आपण या ठिकाणी डिस्कशन केलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, ज्यांना काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज करू शकता. मी तुमच्या क्वेश्चनचा किंवा अडचणीचा काही ना काही सोल्युशन तुम्हाला देईलच. ठीक आहे, नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो.